Nikhil Wagle. आज आपण बोलणार आहोत राजकारणाच्या बाहेरच्या एका सत्तेविषयी, म्हणजे अंबानी कुटुंबाविषयी. या महिन्याचे पहिले 4 दिवस जणू काही सगळ्या सेलिब्रिटीजनी, मीडियानी अंबानी कुटुंबासाठी वाहिलेले होते. मुकेश अंबानी यांचा सगळ्यात लहान मुलगा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचं लग्न नव्हे, लग्नपूर्व सोहळा, विवाहपूर्व सोहळा जामनगरमध्ये साजरा झाला आणि हा अक्षरशः राष्ट्रीय नव्हे तर आंतरराष्ट्रीय इव्हेंट झाला. तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, टाईम मॅगझिन असेल, न्यूयॉर्क टाइम्स असेल, चायनीज वृत्तपत्र असतील, जॅपनीज वृत्तपत्र असतील, जगातली जी जी मान्यताप्राप्त किंवा प्रतिष्ठित अशी वृत्तपत्र आहेत किंवा टेलिव्हिजन चॅनल्स आहेत, वेब पोर्टल्स आहेत, यांनी या श्रीमंत सोहळ्याची दखल घेतली हे लक्षात घ्या. एकूण हा सोहळा म्हणजे अंबानींच्या श्रीमंतीचं फक्त प्रदर्शन नव्हतं, तर अंबानींच्या ताकदीचं, पॉवरचं प्रतिबिंब होतं. केवळ राजकीय पॉवर नसते, राजकीय सत्ता नसते, तर उद्योगपतींकडे जी सत्ता असते ती केवळ अर्थसत्ता नसते, पैशाची सत्ता नसते, तर त्या पलीकडेही जगाला नियंत्रित करण्याची त्यांच्याकडे असते. हे अंबानींनी आपल्या या विवाहपूर्व सोहळ्यातून सिद्ध केलं. या सोहळ्याला कोण कोण नव्हतं? या सोहळ्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरचे उद्योगपती होते, बिल गेट्स होते, मार्क झुकेरबर्ग होते, इतर सर्व आंतरराष्ट्रीय उद्योजक जे होते, जे नामवंत आहेत, ते सगळे तिथे हजर होते. आणि अंबानींच्या आदेशाप्रमाणे भारतीय कपडे घालून सुद्धा त्यांनी या सोहळ्यामध्ये भाग घेतला. याशिवाय रेहानासारखी गायिका होती तिथे, जी करोडो रुपये घेते. गेल्या अनेक वर्षात एवढा मोठा परफॉर्मन्स दिला नव्हता, असं अंबानींच्या या सोहळ्याला हजर होती. त्यानंतर बॉलिवूड तर आपलंच आहे, म्हणजे अंबानींचंच आहे. अंबानी आपल्याला ज्या व्हिडिओ क्लिप्स येत आहेत अगदी यूट्यूबवर सुद्धा, त्या अनंत अंबानी राधिका मर्चंट यांच्या लग्नाशी संबंधित आहेत. कोण कुणाशी बोलतोय, कुणाला मिठी मारतोय, कोण कुणाच्या कौतुक करतोय, एकूण या लग्नामध्ये किती खानसामे काम करताय, 100हून अधिक खानसाम्यांनी काम केलं असं आपल्याला सांगितलं गेलं. मग जामनगरचा कसा कायापालट केलेला आहे. जामनगरमध्ये अंबानींनी या लग्नाआधी 14 मंदिरं कशी बांधली, किंवा किती तऱ्हेचे कपडे या सोहळ्यासाठी शिवून घेण्यात आले आणि प्रत्येक पाहुण्यांना काय अट घातली होती, प्रत्येक पाहुण्याला कसा ड्रेस कोड देण्यात आला होता. अगदी परदेशी पाहुणे असले तरीसुद्धा त्यांना भारतीय संस्कृतीचा स्पर्श होईल अशी काळजी कशी घेण्यात आली असती, हा प्रत्येक तपशील या लोकांनी आपल्याकडे पोचवलेला आहे. या क्लिप्स पाहून मला माहित नाही तुम्हाला काय वाटलं, पण काही जणांना धन्य वाटलं असेल याविषयी माझ्या मनात शंका नाही. अंबानींची श्रीमंती पाहून त्यांनी डोळे विस्फारले असतील, कदाचित त्यांनाही स्वप्न पडली असतील की आपल्याही आयुष्यात, कारण सध्या भारतीयांची हीच मानसिकता आहे, पैसा अधिक पैसा, पैसा उधळा. पूर्वी पैशाची उधळपट्टी झाली तर कुणीतरी आक्षेप घ्यायचं. निदान मीडियामध्ये काही पत्रकार होते, ते सांगायचे ही उधळपट्टी आपल्या समाजाला काही योग्य नाही, आपल्या समाजामध्ये खूप विषमता आहे, तेव्हा अशा समाजामध्ये एवढे पैसे उधळणं हे काही बरोबर नाही. पण आता हे कुणीच सांगत नाही. आता जास्त पैसे कमवा आणि जास्त पैसे उधळा याची जणू स्पर्धा चाललेली आहे आणि हे 1991च्या आर्थिक उदारीकरणापासून जास्त वेगाने पसरू लागलेलं आहे. म्हणजे आज अंबानी अशा प्रकारचं दिमागदार असं लग्न करतायत, त्याची प्रसिद्धी जगभरात होते. मग कुणीतरी उच्च मध्यमवर्ग म्हणतो अंबानी लग्न केलं तर मी का करू नये, त्याप्रमाणे मग तो करायला लागतो. मग कोणीतरी मध्यमवर्गीय म्हणतो यांनी 8 दिवस लग्न केलं तर मलाही 8 दिवस करायला पाहिजे, माझ्याही लग्नाला संगीत वगैरे सोहळे पाहिजेत. अशी समाजाची अवस्था आहे. त्यामुळे अंबानींचा हा दिमागदार सोहळा बघून, हा पॉवरफुल सोहळा बघून कुणाला धक्का वगैरे बसला असेल असं मला वाटत नाही. एक काळ असा होता जेव्हा शंकरराव मोहिते पाटलांचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं होतं, त्यावर महाराष्ट्रातल्या मीडियाने टीका केली होती. नंतर भरत शहाचं लग्न हे ब्रेबॉर्न स्टेडियमवर झालं, तेव्हाही इतका पैसा उधळला म्हणून टीका झाली होती. आता अंबानींवर कोणी टीका अशी करेल असं मला वाटत नाही, कारण ती वृत्ती आता नाही आणि नकाराचीच वृत्ती नाही. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की अंबानींनी निमंत्रण दिलेला कोण माणूस तिथे गेला नाही, अंबानीचं निमंत्रण आलं आणि आपण तिथे गेलो नाही असं अजिबात होऊ नये याची दक्षता प्रत्येकाने घेतली आहे. आणि हे काही मुकेश अंबानींविषयी किंवा अनंत अंबानींविषयी प्रेम उफाळून आलं म्हणून कोणी केलेलं नाही आहे. याचं एकमेव कारण असं आहे की अंबानी, पूर्ण रिलायन्स ग्रुप आणि त्यांची कंपनी जिओ आता बॉलिवूडमधली आणि या देशातली सगळी अर्थसत्ता कंट्रोल करतात, हे लक्षात घ्या. बॉलिवूडच्या नाड्या तर त्यांच्या हातात आहेतच, त्यामुळे प्रत्येक स्टार तिथे जात असेल तर तो आपल्याला पूर्वी अंबानींनी कधीतरी काम केलं आहे, त्याला दुखवता येणार नाही, पुढच्या काळात काम मिळणार आहे या आशेनेही अनेक जण तिथे आले असतील आणि अंबानीशी संबंध चांगले राहिले पाहिजेत. एकूण ही जी अर्थसत्ता आहे या देशातली, अंबानी अदानी यांच्याशी संबंध चांगले राहिले पाहिजेत या इच्छेने तिथे आले असणार. मित्रो, मी तुम्हाला सांगतो, हा 4 दिवसाचा सोहळा बघून मला खूप किळस आली. किळस अशासाठी की या सोहळ्यामध्ये अंबानींनी किती पैसा खर्च करावा त्यांचा प्रश्न आहे. त्यांच्याकडे करोडो लाखो रुपये आहेत, त्यांनी ते खर्च करावेत, तुम्ही का आक्षेप घेता असं मला कोणी विचारेल. पण मला या सोहळ्यामध्ये प्रचंड अशी लाचारी दिसली, नखशिखांत लाचारी दिसली. तुम्हाला एक एक गोष्ट सांगतो, म्हणजे निमंत्रण आलं म्हणून बॉलिवूडनी तिकडे जायला हरकत नाही. अनेक उद्योगपती गेले होते, आनंद महिंद्रासारखे उद्योगपती गेले होते, धोनीही गेला होता, क्रिकेटपटू धोनी आपला पूर्वीचा कॅप्टन. पण ते अगदी सौजन्याने वागत होते, ग्रेसफुली वागत होते, हे लक्षात घ्या. अंबानींनी बोलवलं म्हणून अचकट विचट नाच करा, जसा शाहरुख खान, सलमान खान आणि आमिर खाननी केला. केवळ अंबानीच्या आदेशामुळे हा नाच या तिघांनी, या तिघा सुपरस्टारनी केला, एरवी तो केला नसता. तिथे जे फिल्मस्टार्स आले होते ते एरवी एवढे नखरे करतात कुठेही परफॉर्मन्स द्यायला, पण नीता अंबानींच्या एका आदेशावर तिथे स्टेजवर येऊन करीना कपूरही नाचली आणि नव्या तारकासुद्धा नाचल्या. हे घ्या, हे लक्षात घ्या. माझं मत आहे ही पराकोटीची लाचारी आहे, ही नखशिखांत लाचारी आहे आणि लोकशाहीमध्ये अशा प्रकारची लाचारी आणि अर्थसत्तेपुढे किंवा पैशाच्या ताकदीपुढे झुकणं हे खूपच किळसवाणं आहे. कदाचित माझं म्हणणं तुम्हाला पटणार नाही, पण जसे फिल्मस्टार झुकले त्यांच्यापुढे, फिल्मस्टार्सनी लाचारी केली, तसंच नंबर 2 जे झुकणारे होते किंवा लाचारी करणारे होते ते पत्रकार आहेत. मला लाज वाटते मीडियाची. आजकालचा जो मीडिया आहे तो आधीच गोदी मीडिया झालेला आहे, याविषयी काही शंका नाही. तो नरेंद्र मोदींपुढे झुकतो, मोदी सरकार पुढे झुकतो, BJP पुढे झुकतो, BJPकडून करोडो रुपयाची जाहिराती घेतो. ही चर्चा आपली पूर्वी झालेली आहे. पण अंबानीकडे जाऊन सुद्धा या मीडियाने कशी लाचारी केली हे मी तुम्हाला सांगतो. आणि एका बाजूला ते मोदींच्या सत्तेपुढे झुकतात, दुसऱ्या बाजूला अंबानी अदानी यांच्या आर्थिक ताकदीपुढे सुद्धा झुकतात. अंबानींनी काय केलं बघा. जामनगर, जणू या जामनगरचं नाव आता अंबानी नगर ठेवणार आहेत अशी व्यवस्था अंबानींनी केली होती. आपल्याला माहिती आहे या भारतामध्ये एक टाटा नगर आहे, इथे अंबानी नगर थोड्या दिवसांनी नाव ठेवलं तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. तुम्हाला माहिती आहे जामनगरला अंबानींची रिफायनरी आहे. या रिफायनरीचा फायद्याचा एक मोठा भाग अंबानी एम्पायरचा भाग आहे, अंबानींचं जे साम्राज्य आहे त्याचा भाग या रिफायनरीतून येणाऱ्या फायद्याने व्यापलेला आहे. त्यामुळे जामनगरवासियांची खातीर करणं ही आपली जबाबदारी आहे असं अंबानींना वाटलं असेल. पण अंबानींनी काय काय केलं हे तुम्हाला सांगतो. अंबानींसाठी सगळं सरकार झुकलं आणि केवळ गुजरात सरकार नाही, गुजरात सरकार तर झुकणारच त्यांच्या पुढे, पण मोदी सरकारसुद्धा झुकलं. उदाहरणार्थ जामनगरचा जो एअरपोर्ट आहे हा लष्करी विमानतळ आहे, आर्म फोर्सेसचा एअरपोर्ट आहे. त्याच्यावर एरवी नॅशनल इंटरनॅशनल विमानं उतरत नाहीत, तो केवळ लष्कराच्या सेवेसाठी वापरला जातो. परंतु मुकेश अंबानींच्या मुलाच्या या विवाहपूर्व सोहळ्यासाठी या विमानतळाला 10 दिवस आंतरराष्ट्रीय दर्जा दिला गेला. यापूर्वी भारतामध्ये असं काही घडल्याचं माझ्या ऐकिवात नाही. सरकारने इतर कुणाला अशी परवानगी दिली आहे असं उदाहरण मला सापडलेलं नाही. परंतु अंबानींचं ऐकलं नाही तर ते नाराज होतील आणि त्यांना उगाच नाराज कशाला करायचं या विचाराने मोदी सरकारने लष्करीदृष्ट्या महत्त्वाच्या अशा जामनगर विमानतळाला 10 दिवसांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जा दिला आणि तिथे 300हून अधिक फ्लाईट्स उतरली. हे लक्षात घ्या, ही एक मोठी सिक्युरिटी रिस्क होती, ज्याला सुरक्षाविषयक धोका असं म्हणता येईल असं होतं, कारण जामनगर गुजरातमध्ये आहे आणि जामनगर हे पाकिस्तान हद्दीच्या जवळसुद्धा आहे. एका लष्करी विमानतळाला अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय दर्जा देणं आणि तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर हवाई वाहतूक करणं हे सुरक्षाविषयक दृष्टिकोनातून किती संवेदनशील आहे, किती धोकादायक आहे हे तुम्ही लष्करी अधिकाऱ्यांना विचारा, ते तुम्हाला सांगतील. पण अंबानीसाठी सगळे नियम गुंडाळून ठेवण्यात आले आणि हा विमानतळ जो आहे तो आधुनिक करण्यात आला. तिथल्या टॉयलेट ज्या वगैरे आहेत, ज्या इतके वर्ष कधी झाल्या नव्हत्या त्या आधुनिक झाल्या. तिथला स्टाफ वाढवण्यात आला. अर्थात हा विवाहपूर्व सोहळा झाल्यानंतर तो जो कॉन्ट्रॅक्ट स्टाफ आहे, कंत्राटी स्टाफ आहे, त्याला घरी पाठवलं जाईल याविषयी सुद्धा माझ्या मनात शंका नाही. पण चकाचक झाला हा आर्म फोर्सेसचा, लष्कराचा विमानतळ. सुरक्षा विषयक धोका पत्करूनही सरकारने त्याला ही 10 दिवसांची सवलत दिली. नंबर 2, या विवाहपूर्व सोहळ्यामध्ये सगळ्यात मोठं आकर्षण जे होतं ते म्हणजे अनंत अंबानी यांचा वनतारा प्रोजेक्ट. वनतारा हे अभयारण्य आहे. जवळजवळ 287 एकरवर हे अभयारण्य किंवा त्याला रेस्क्यू प्रोजेक्ट असं ते म्हणतात, हा प्राण्यांसाठी तयार केलेला आहे मुकेश अंबानींच्या या धाकट्या मुलानं. इथे हत्ती आणलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणून, चित्ते आणलेले आहेत, वेगवेगळे प्राणी आणलेले आहेत आणि त्यांची आम्ही काळजी घेतो असं अनंत अंबानी यांचं म्हणणं आहे. जे सगळे सितारे तिथे पोचले, उद्योगपती पोचले, त्यांना या वनताराची सहल घडवणं हा या विवाहपूर्व सोहळ्याचा एक उद्देश होता. आणि ज्या मुलाखती अनंत अंबानींनी दिल्या त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की वयाच्या 10-12 वर्षापासून माझं हे प्राणीप्रेम आहे आणि या प्राण्यांसाठी मी काहीही करायला तयार आहे. माझ्या जीवनाचा हा एक अविभाज्य घटक आहे. माझी काय हरकत नाही. म्हणजे तुमच्याकडे पैसे असतील, तुमच्या मनात प्राण्यांविषयी प्रेम असेल तर हे सगळं करायला काही हरकत नाही. पण प्राणीतज्ञांनी या प्रकल्पाला यापूर्वीच आक्षेप घेतलेले आहेत, ते लक्षात घ्या. हे आक्षेपसुद्धा धुडकावून लावण्यात आले. आसाममधून इथे 2 चित्ते आणण्यात आले, त्या बदल्यात आसाममधल्या प्राणी संग्रहालयाला 2 झेब्रे देण्यात आले. पण अशा प्रकारचे दुर्मिळ काळे चित्ते आसाममधून इथे आणायला तिथल्या पर्यावरणवाद्यांनी विरोध केला होता. हे एकाही मीडियाने दाखवलं नाही. हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय, मीडियाची लाचारी ही आहे. हे एकाही मीडियाने दाखवलं नाही. वेगवेगळ्या भागातून देशातल्या हत्ती इथे आणण्यात आले, तिथेही पर्यावरण तज्ज्ञांनी आक्षेप घेतला होता. कारण हत्तींना जे वातावरण लागतं, हत्तींना जे पर्यावरण लागतं, त्या त्या पर्यावरणात त्यांनी आपल्या आयुष्याची मुळं रोवलेली असतात, ती अशी उखडून त्यांना दुसऱ्या ठिकाणी आणणं योग्य नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आणि आसाममध्ये मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तर 200 पर्यावरणवाद्यांनी निदर्शनंसुद्धा केली. तुम्ही अनंत अंबानींच्या विवाहपूर्व सोहळ्याचे वृत्तांत ऐकले असतील तर एकाही वृत्तांतात मला दाखवा, एखादा हिंदूसारखं एखादं वर्तमानपत्र अपवाद सोडून कुठेही ही बातमी तुम्हाला आढळणार नाही की अशा प्रकारे वन्यजीवनविषयक नियम जे आहेत ते वंतारामध्ये तोडण्यात आलेले आहेत. ही मीडियाची लाचारी आहे. अंबानींनी नियम तोडले, अंबानींनी विमानतळासाठी नियम तोडले, सरकारनी त्यांच्यावर कृपादृष्टी दाखवली किंवा अंबानींनी हे नियमसुद्धा वन्य प्राणी जीव विषयक ते सुद्धा तोडले, पण एकाही पेपरने किंवा एकाही माध्यमाने एक दोन अपवाद सोडून हिंदूसारखा मी म्हटलं तसं त्यावर काहीही लिहिलं नाही, हे लक्षात घ्या. मित्रो, या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो, अंबानींचं स्वतःचं नेटवर्क आहे, नेटवर्क 18. त्यांच्या कर्मचाऱ्यांनी, त्यांच्या पत्रकारांनी त्यांच्यापुढे लाचारी केली तर मी समजू शकतो ते त्यांचे नोकरच आहेत. परंतु इंडिया टुडेचे पत्रकार आहेत राहुल कंवल, जे एरवी बीजेपीची चमचेगिरी करत असतात, त्यांनी यावेळेला अनंत अंबानीची पराकोटीची चमचेगिरी केली. म्हणजे अनंत अंबानींनी त्यांना आपल्या छोट्या गाडीत बसवून वंताराला नेलं आणि तिथले हत्ती वगैरे दाखवले. तर हे राहुल कंवल त्यांना काय म्हणतात, तुम्ही हत्तींसाठी जी खिचडी बनवता किंवा जो कलिंगड ज्यूस बनवता तो मी जरा चाखून बघू का? आता मला सांगा, यापेक्षा शेंबडेपणा दुसरा काय आहे? प्राण्यांसाठी काहीतरी जेवण बनवलं जात आहे. एक पत्रकार आहे, त्यांनी मुलाखत घ्यावी अनंत अंबानींची. त्यांना उलट प्रश्न विचारले नाहीत, वेडेवाकडे प्रश्न विचारले नाहीत तरी माझी हरकत नाही, कारण तुम्ही चमचेगिरीसाठीच, PRसाठीच तिथे गेलात. पण हा पत्रकार आपली मर्यादा ओलांडून तिथे त्यांना विचारतोय की तुम्ही हत्तीसाठी जी खिचडी बनवता त्याची चव मी घेऊ का? कलिंगड ज्यूस जे बनवता त्याची चव मी घेऊ का? याला निर्लज्जपणा नाही तर काय म्हणायचं? हा मीडिया आहे भारतातला. म्हणजे सत्तेपुढे, नरेंद्र मोदींपुढे किंवा कोणत्याही सत्तेपुढे हा लोटांगण घालतो आणि अंबानीसारख्या उद्योगपतीकडे, करोडोपती पुढे हा लोटांगणच घालतो. लोटांगण घालणारे पत्रकार असतात असं मला वाटत नाही. मला याविषयी आक्षेप नाही की तुम्ही वंतारा जाऊन कव्हर करा, अंबानींचा विवाहपूर्व सोहळा आहे तो कव्हर करा, याविषयी मला आक्षेप नाही. जशा इतर अनेक गोष्टी आपण कव्हर करतो तसं एखाद्या वर्तमानपत्राला, TV चॅनलला किंवा वेब पोर्टलला कव्हर तर करायला पाहिजे, पण त्याची काही मर्यादा आहे की नाही? 4 दिवस सातत्याने अंबानींच्या विवाहपूर्व सोहळ्याच्या बातम्या तुमच्या वेब पोर्टलवर येत आहेत, तुमच्या चॅनलवर येत आहेत, काही लाज शरम आहे की नाही? म्हणजे राहुल गांधींची तिथे यात्रा चाललेली आहे, भारत जोडो न्याय यात्रा, तिचं कव्हरेज हे लोक करणार नाहीत. मणिपूरमध्ये पुन्हा एकदा उद्रेक झाला आहे, त्याचं कव्हरेज हे लोक करणार नाही. शेतकऱ्यांचा संप चालू आहे दिल्लीमध्ये, त्यावर सरकारने दडपशाही चालवली आहे, त्याचं कव्हरेज हे लोक करणार नाहीत. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या अजूनही होत आहेत, त्यालाही लोक जागा देणार नाहीत. जागा देतील अनंत अंबानींच्या विवाहपूर्व सोहळ्याला, तिथे होणाऱ्या नाच गाण्याला. आणि मग राहुल गांधी जर म्हणाले की तुम्ही काय करता, तुम्ही ऐश्वर्या रायचा नाच दाखवता किंवा अमिताभ बच्चनला दाखवता, तुम्ही रोजगार, महागाई हे प्रश्न दाखवत नाही, यात काय चूक आहे? राहुल गांधींनी योग्य प्रश्न विचारलेला आहे, यात काय चूक आहे? 4-4 दिवस इकडचा मीडिया हा अनंत अंबानींचा विवाहपूर्व सोहळा दाखवतो. कारण माझा असा स्पष्ट आरोप आहे की मीडियाला हा दाखवण्यासाठी मलिदा मिळालेला आहे. म्हणजे थेट मीडियाला कोणी पाकिटात घालून पैसे दिले आहेत असा मी आरोप करत नाही, पण भविष्य काळामध्ये अंबानींच्या जाहिराती अधिक मिळतील किंवा आत्तापर्यंत अंबानींनी जाहिराती देऊन जी कृपा केलेली आहे त्याबद्दल आपण उतराई व्हायचं आहे असं यांच्या मनात आहे. नाहीतर राहुल कंवल एरवी अमित शहांपुढे लाचारी करतो, तिथे तो अनंत अंबानी पुढे लाचारी करतोय आणि हत्तींसाठी केलेली खिचडी चाखतोय, याला काय म्हणायचं? म्हणजे मला हे बघितल्यावर संतापाची तिडीक जाते डोक्यामध्ये की हा आपला मीडिया आहे जो देशाचे प्रश्न दाखवत नाही, जे जनतेचे प्रश्न दाखवत नाही, आणि हा देशाचे प्रश्न मांडणाऱ्यांना, जनतेच्या वतीने आंदोलनं करणाऱ्यांना हा देशद्रोही म्हणतोय भाजपबरोबर हा मीडिया आहे. खरे देशद्रोही तर हेच आहेत जे अंबानीसारख्या उद्योगपतीपुढे लोटांगण घालतात, सत्तेपुढे लोटांगण घालतात. हे सगळे पत्रकार आहेत, याचीच लाज वाटण्यासारखी परिस्थिती आहे. मित्रो, मला या विषयावर जास्त काही बोलायचं नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे लाचारी करणं हे वाईट आहे, हेच आता समाजाच्या मनातून जात चाललेलं आहे. म्हणजे खूप कमी लोक असे आहेत की जे चुकीच्या गोष्टींना नकार देतात, सत्तेलाही नकार देतात, उद्योगपतींना पण नकार देतात. असे मुठभर लोक आहेत. बहुसंख्य लोक असे आहेत की ज्यांना असं वाटतं की लाचारी केल्यामुळे, उद्योगपतींपुढे आणि सरकारपुढे लोटांगण घातल्यामुळे आपल्याला फायदे होणार आहेत, आपलं आयुष्य नीट जाणार आहे असं त्यांना वाटतं. त्यांच्या दृष्टीने अंबानींचा हा विवाहपूर्व सोहळा म्हणजे पर्वणीच होती. आज अंबानीने हा सोहळा केला, उद्या मी सुरुवातीला जे सांगितलं त्यांचं अनुकरण देशातले अनेक जण करतील, अनेक नागरिक करतील ज्यांच्याकडे थोडाफार पैसा आहे. पैसा असतो उच्च मध्यमवर्गीयांकडे, 25-30 लाख रुपये लग्नामध्ये उडवायला त्यांना काही वाटत नाही. त्यापेक्षा एखादं सामाजिक काम करावं, सामाजिक कामाला मदत करावी असंही त्यांना वाटत नाही. आमचा पैसा आहे, आम्ही उडवला तर तुमचं काय जातं, ही गुर्मी आहे. ही गुर्मी अंबानीच्या सोहळ्यात सुद्धा दिसली. मला इतकंच सांगायचं आहे की अंबानींनी ज्याप्रमाणे पैसे उडवले त्या पद्धतीने अझीम प्रेमजी उडवत नाहीत, नारायण मूर्ती उडवत नाहीत. नारायण मूर्ती जे म्हणतात कम्पॅशनेट कॅपिटलिस्ट, म्हणजे ज्याची माणुसकी जागी आहे असा भांडवलदार असे पैसे उडवत नाही. माझ्या दृष्टीने अंबानींनी केलेलं संपत्तीचं हे प्रदर्शन अभद्र आहे, अभद्र आहे, खरंच अभद्र आहे. आणि तुम्हाला तर ते आवडलं असेल, इतकंच सांगतो तुम्हाला, तुम्हाला ते आवडलं असेल, मीडियाची लाचारी तुम्हाला आक्षेपार्ह वाटत नसेल, सिनेतारकांची आणि ताऱ्यांची, सेलिब्रिटीजची लाचारी यामध्ये तुम्हाला काही गडबड वाटत नसेल, तर मला असं वाटतं तुम्ही स्वतःला तपासायला हवं. असा भारत नव्हता. पैशाचे गोडवे गाणारा हा देश कधीही नव्हता. पैसा कमवायला माझा विरोध नाही, योग्य पैसा योग्य मोबदला प्रत्येक माणसाला मिळालेला पाहिजे, परंतु देशाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत अशा प्रकारे पैशाची उधळपट्टी करणं आणि आर्थिक आणि राजकीय ताकदीपुढे लाचारी पत्करणं हे या देशाच्या दृष्टीने खूपच आक्षेपार्ह आहे. म्हणून हा आक्षेप नोंदवण्यासाठी मी आजचा हा कार्यक्रम केलेला आहे.
जी तिथे लाचारी मला दिसली, जो ओंगळवाणेपणा दिसला, त्याचा मी निषेध करतो आणि इथेच थांबतो. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्राईब करायचं म्हणजे तुम्ही Nikhil Wagle Originalवर जा, बेल आयकॉन प्रेस करा आणि मग तुम्हाला सबस्क्रायबर होता येईल. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ व्हायरल करा आणि अंबानींच्या सोहळ्याविषयी तुमचं जे मत आहे ते खाली कमेंट्समध्ये जरूर लिहा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.